राज्याचे गृहमंत्री आणि दुसरं म्हणजे राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील आणि दुसरं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole, या दोघांनीही काय म्हटले पाहूया.
दिल्लीला उद्या शिष्टमंडळ जाणार आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशोकराव चव्हाण आणि राज्याचे मुख्य सचिव असे चार लोक सध्या त्या ठिकाणी निश्चित जाणार आहेत.
स्वतःच माननीय मुख्यमंत्री आणि त्यांचं शिष्टमंडळ माननीय प्रधानमंत्र्यांना भेटायला जाते आहे. त्याच्यामुळे काही चांगलं व्हावं अशाच अपेक्षा आहे. महाराष्ट्रासाठी काही चांगले निर्णय व्हावे, कारण की मराठा आरक्षणामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे तो केंद्राकडेच चेंडू वळवलेला होता. ओबीसीच्याही आरक्षणाचा जो विषय महाराष्ट्रामध्ये आता राजकीय निर्माण झालेला आहे तोही माननीय सुप्रीम कोर्टाने चेंडू केंद्र सरकारकडेच वळवलेला आहे. असे अनेक प्रश्न आज महाराष्ट्रामध्ये आहे. या सगळ्या प्रश्नावर चर्चा त्या ठिकाणी होईल असे आम्हाला वाटतं.
सुस्मिता बदाणे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सुस्मिता, जेव्हा एखाद्या राज्याचे मुख्यमंत्री पंतप्रधानांना भेटत असतात तेव्हा केवळ मराठा आरक्षण हा एकच विषय असणार नाही. वादळामुळे झालेलं नुकसान आहे, तो तोतके चक्रीवादळामुळे झालेलं नुकसान आहे. जसं आता Nana Patole म्हणत होते मराठा आरक्षणाचा विषय आहे, आता ओबीसी आरक्षणाचाही विषय तयार झाला आहे, बाकीचेही राज्यातले विषय आहेत. एक आणखीन विषय महाराष्ट्राकडनं केंद्राकडे सातत्यानं पाठपुरावा केलेला गेलेला किंवा शिवसेनेकडनं भाजपवर किंवा केंद्रावर झालेले आरोप, त्याच्यातला महत्त्वाचा विषय तो म्हणजे जी एस टीचा परतावा. हे सगळे विषय चर्चेत असतील.
नक्कीच आपण जर बघितलं तर ही भेट राजकीय भेट म्हणावी लागेल, कारण महाराष्ट्रातले अनेक जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण असेल, कोरोना काळातील वॅक्सिनेशन असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी एस टीच्या परताव्याबाबत आपण यापूर्वीही अनेकदा बघितलं की अजित पवारांनी थेटपणे अनेकदा प्रेस कॉन्फरन्समधनं किंवा आपल्या वक्तव्यांमधनं हे स्पष्ट केलेलं आहे की जी एस टी परतावा कोरोना काळामध्ये देशाला कडनं केंद्राकडनं राज्यांना मिळणं अपेक्षित होतं, पण तो मिळालेला नाहीये. त्याच्यामुळे क्रॉप इन्शुरन्स हा सुद्धा एक अतिशय महत्त्वाचा विषय या सगळ्या चर्चेमध्ये असणार आहे. त्याच्यामुळे जी एस टी, वेगवेगळी आरक्षणं ज्याच्यामध्ये मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण या मुद्द्यांवरती चर्चा होणार आहे आणि जी एस टीच्या परताव्यामधनं जो आर्थिक निधी उपलब्ध होऊ शकेल हा राज्यासाठी फार महत्त्वाचा आहे, कारण आर्थिक स्थिती ही डबघाईला सगळ्या देशाची आलेली आहे. एकूणच आर्थिक गणित कोरोना काळामध्ये सांभाळणं सुद्धा जितकं मोठं केंद्राकडे त्याचं चॅलेंज आहे तेवढंच मोठं आव्हान हे राज्य सरकारसमोर सुद्धा आहे. त्याच्यामुळे जी एस टीच्या परताव्याबाबत सुद्धा काही ठोस भूमिका घेतली जाते का, काही नैसर्गिक आपत्ती ज्या आलेल्या आहेत, म्हणजे एकीकडे कोरोनाचं महासंकट असताना जी नैसर्गिक वादळ आपण बघितलेली होती, तोक्ते असेल, या काळामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
बर
त्यांच्यासाठी क्रॉप इन्शुरन्सचा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे सर्वांगीण सगळ्याच विषयांना एकत्रित धरत म्हणजे ही चर्चा आज पंतप्रधानांसोबत मुख्यमंत्र्यांकडनं आणि शिष्टमंडळाकडनं होणार.
बर सोबत होईल. आपण अपेक्षा करूयात महाराष्ट्रातल्या जनतेच्या दृष्टीने खूप सकारात्मक चर्चा होईल अशी आपण अपेक्षा करूयात, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री हेच राज्याचे अर्थमंत्री सुद्धा आहेत अजितदादा पवार, आणि त्यामुळे जी एस टीसह आर्थिक विषय सुद्धा या बैठकीत निश्चितपणे मांडला जाऊ शकतो. सुस्मिता, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि विश्लेषणाबद्दल.